श्री स्वामी समर्थ सर्वांना. world of Sanvi and Samayraमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही तुळशीचं लग्न लावलेलं आहे. तर त्यासाठी पहा, मी अशी सुंदरशी रांगोळी काढलेली होती. ॲक्च्युली सुंदर आहे का नाही तुम्ही सांगा, पण मी अशी रांगोळी काढलेली होती. तर लग्न आहे म्हणून ते ढोल सनई वगैरे मी असं अशा पद्धतीने मी रांगोळी काढलेली होती. कशी वाटते नक्की सांगा. आणि ही आहे आमची तुळस, जी की मी सजवले, साडी वगैरे घालून तयार केलेलं होतं. आता नवरी म्हणल्यानंतर नवरीला साडी हवीच ना, त्यामुळे अशा पद्धतीने मी इथं डेकोरेशन केलेलं होतं. नॉर्मलचं डेकोरेशन केलेलं होतं. नंतर माझ्या लक्षात आलं की मी कलश नव्हता मांडलेला, मग मी कलश मांडून घेतला. त्यानंतर पूजेसाठी जे साहित्य आणलेलं होतं, सुवासिनीचा जे आपण चुडा म्हणतो ते, आरसा, कुंकू, कुंकाचा करंडा, ह्या गोष्टी मी पूजेसाठी ठेवल्या. आवळा, मी स्पेशली आवळा आणि मूस अशा गोष्टी या तुलसी विवाहासाठी लागतात. तर या गोष्टी मी सर्व गोष्टी आणून ठेवलेल्या होत्या. त्या पद्धतीने मी पूजा देखील मांडून घेतलेली होती पहा. आणि हे आमचे खूप क्यूट क्यूट असे राधाकृष्ण आहेत. आता सर्व तयारी झाली होती. लग्नासाठी वराडीही आलेले होते. लग्न लागण्यासाठी आमची ही सगळी लग्न मंडळी आलेली होती. तर मग आता आम्ही मंगळाष्टिका लावल्या मोबाईलवरतीच, कारण कोणालाही मंगळाष्टिका म्हणायला येत नव्हत्या. त्यामुळे हा ऑनलाईन मंगळाष्टिका हा सर्वात बेस्ट पर्याय आम्ही निवडला. आणि अशा पद्धतीने आम्ही मंगळाष्टिका सुरू केल्या आणि लग्न लावलं. बाहेर फटाक्यांचा आवाज आणि मोबाईलवरती मंगळाष्टिका या दोन्हीचं कॉम्बिनेशन झालेलं होतं. आता शेवटची मंगळाष्टिका होती आणि त्यामुळे सर्वजण पुढे येत होते. अशा पद्धतीने आमचं हे तुळशीचा विवाह संपन्न झालेला होता. त्यानंतर ना आरती करायची होती. मग आरतीसाठी माझ्या दोन मुली आलेल्या होत्या, समायरा, सानवी. त्या दोघींनी आरतीचं ताट घेतलं आणि आरती सुरू केली. अशा पद्धतीने आमची आरती झाली. आरती आणि प्रसाद घेऊन सगळी वराड मंडळी घरी गेली. तोपर्यंत आमच्या सानवीने फटाके वाजवायला सुरू केलं. कधी एकदा लग्न लागतं आणि मी फटाके वाजवेल असं तिला झालेलं असतं. त्यामुळे तिने फटाके वाजवत होती बाहेर. परत बाहेर मोठ्या फटाक्याचा आवाज येऊन दोघीही घाबरत होत्या. परत शेवटी सर्वांना चहा वगैरे केला, म्हणजे जे काही घरचे मेंबर जे राहिलेले होते त्यांच्यासाठी. लग्न लागल्यानंतर ना जसं नवरी जाते त्यानंतर ना जसं घर शांत वाटतं, त्या पद्धतीने आमचं घर शांत वाटत होतं. असो, त्यानंतर ना फोटो सेशन झालं, खूप फोटो काढले. मुलींचा हट्ट असतो की बाबा फोटो फोटो फोटो. त्यात छोटी समायरा म्हणल्यानंतर ना तिला तर अति फोटोचा नाद. माझा फोटो का काढला नाही यामुळेही ती रुसून बसलेली होती, त्यामुळे तिचेही फोटो काढले.
तर अशा पद्धतीने आम्ही हे तुळशीचं लग्न पार पाडलं. कसे वाटलं काय नाही तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.